सप्तऋषींनी यज्ञ मांडिला वीणावादिनीचा, प्रसन्न करण्या तिला वाहिला श्रम रात्रंदिनीचा. त्याच यज्ञभूमध्ये जन्मली विशाल ही शाळा, एकोणीसशे चौदा वर्षी यज्ञफळा आला यज्ञफळा आला. इसवी सन एकोणीसशे चौदा, पहिल्या महायुद्धाचा काळ. राष्ट्रीय शिक्षण देणाऱ्या शाळांची गरज ओळखून त्या काळी आमचे आद्य संस्थापक, ज्यांना आम्ही आदराने सप्तर्षी म्हणतो, त्यांनी न्यू इंग्लिश हायस्कूलची स्थापना केली, ती चौदा या विद्यार्थी संख्येवरच. त्यावेळी शाळेचे नाव होते new English multipurpose high school, म्हणजेच न्यू इंग्लिश बहुउद्देशीय शाळा. प्रथम टाउन हॉलच्या एका खोलीत भरणारी शाळा रावबहादूर कोना नायडू यांच्या बंगल्यातून प्रवास करत इसवी सन एकोणीसशे तीस मध्ये स्वतःच्या जागेत स्थिरावली. जवळजवळ पाच एकराच्या विशाल परिसरात विशाल पटांगण, सुसज्ज प्रयोगशाळा, ज्ञानभांडारांनी भरलेले वाचनालय, संगीत विभाग, आधुनिकतेची कास धरण्यास शिकवणारी अद्ययावत कॉम्प्युटर, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि इलेक्ट्रिकल मेंटेनन्सची प्रयोगशाळा, मोठ्या मोकळ्या हवेशीर प्रकाशमान वर्गखोल्या. या वर्गखोल्यांमधून अध्ययनाचे पाठ गिरवणारे आमचे आजपर्यंतचे हुशार, मेहनती, बुद्धिमान लाखो विद्यार्थी. या विद्यार्थ्यांना उत्तम तऱ्हेचे सर्वोत्कृष्ट शिक्षण देणारे, संस्कारित करणारे उच्च विद्याविभूषित शिक्षक वृंद. शाळेच्या स्थापनेपासून आजपर्यंत एखाद्याच्या घरी जितका सुरक्षित नसेल, मात्र आमच्याकडे सर्व रेकॉर्ड जपून ठेवणारे, वेळोवेळी बदलणारे नियमांचे गुरुकिल्ली म्हणून ओळखले जाणारे आमच्या शाळेचे कार्यालय आणि त्या सर्व बाबी अपडेट ठेवणारे आमचे शिक्षकेतर कर्मचारी, शालेय परिसराला आपलं घर समजून स्वच्छता राखणारे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि या सगळ्यांना एकसूत्रात, शांततेत, शिस्तबद्धतेत बांधून ठेवणारे, आम्हा सगळ्यांना ज्येष्ठ पितृतुल्य, बंधुतुल्य असणारे आमचे संचालक मंडळ हे आमचे वैभव. काळाची पावले ओळखणारे आमचे संचालक मंडळ, तत्कालीन संचालक मंडळाने योग्य वेळी, योग्य वळणावर योग्य निर्णय घेतले, म्हणून आजही स्पर्धेच्या युगात, वैज्ञानिक युगात आम्ही टिकून आहोत. इसवी सन दोन हजार दोन न्यू इंग्लिश कॉन्व्हेंटची स्थापना करण्यात आली आणि प्रारंभ झाला तोही चौदा विद्यार्थी संख्येवरच. त्यानंतर न्यू इंग्लिश प्राथमिक, आम्ही आमचा मराठी बाणा सोडला नाही आणि त्यानंतर सी बी एस सीमधून विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावं, सर्वसामान्य कुटुंबातील लोकसुद्धा त्या शिक्षणाकडे ओढले जावे, त्यांनाही काळाच्या प्रवाहात येता यावं, यासाठी इसवी सन दोन हजार नऊमध्ये न्यू इंग्लिश अकॅडमी ऑफ जिनियसची उभारणी करण्यात आली.
हा प्रगतीचा आलेख वर्धेतील आणि वर्धेच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागातील पालकांच्या विश्वासावरच आकाशाला गवसणी घालू पाहतोय. शाळेने शतक गाठले, त्या स्मृती आजही आमच्या मनावर कायमस्वरूपी कोरल्या गेलेल्या आहेत. भारताचे माजी राष्ट्रपती, थोर वैज्ञानिक महामहिम डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम या प्रसंगी या परिसरात आले आणि आम्ही पुलकित झालो. हजारो विद्यार्थ्यांच्या साक्षीने, वर्धेकर नागरिकांच्या उपस्थितीने हा नयनरम्य सोहळा संपन्न झाला. आमच्या बालवैज्ञानिकांना त्यांनी भेट दिली. त्या प्रसंगी कवी अनंत नांदुरकर यांनी आमच्या शाळेवर एक गीत रचले. शाळेतील संगीत शिक्षक अजय हेडाऊ यांनी ते स्वरबद्ध केलं आणि आमच्या शाळेतील शिक्षकांनी ते गायलेले गीत, शतका आधी स्वप्न पाहिले शतक पूर्ण जाहले, सप्तऋषींचे ज्ञानपीठ हे नभात झेपावले नभात झेपावले, हे गीत आम्ही आजही गातो आणि ऐकताना शाळेच्या प्रत्येक घटकाला गहिवरून येतं. अशी आपली शाळा. शाळेच्या विस्तीर्ण क्रीडांगणावर विविध प्रकारचे खेळ खेळणारे खेळाडू, त्यांना मिळणारे विविध पुरस्कार हे आपल्या शाळेचे वैभव आहे. ज्ञानप्रसारासोबतच विविध उपक्रम राबवणाऱ्या आमच्या शाळेचा प्रशंसनीय उपक्रम म्हणजे आमच्या शाळेने सूर्यनमस्कार स्पर्धेमध्ये एका वेळेला पाच हजार विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार घालून विश्वविक्रमाची नोंद केली. देशभरात चालणाऱ्या निवडणुका, ज्या पद्धतीने या निवडणुका घेतल्या जातात त्याचा प्रत्यक्ष अनुभव आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या माध्यमातूनच दिला. शाळेतील वर्गनायक आणि वर्गनायिका, शाळा नायक आणि शाळा नायिका निवडणूक आम्ही घेतली. मतदान जनजागृती ही तेवढीच प्रशंसनीय आणि शिस्तबद्ध पद्धतीने राबवल्या गेली. याकरता तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कार सुद्धा मिळाला. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही मानवी प्रतिकृतीत शाळेमध्ये घडवून आणला आणि त्या माध्यमातून आपल्या वर्धा जिल्ह्याचे एक मॉडेल म्हणून त्याची प्रतिकृती तयार केली गेली. योग दिन एकवीस जून क्षेत्रीय प्रचार कार्यालय दिल्ली यांच्या वतीने घेतला जाणारा जिल्हास्तरीय कार्यक्रम हा आपल्या शाळेतच झाला आणि याचा आम्हाला माननीय केंद्रीय मंत्रालयातर्फे प्रमाणपत्र देखील मिळालं. त्याकरता सर्व विद्यार्थी, शिक्षक, सर्व कर्मचारी हे अभिनंदनास पात्र ठरले. श्री गणेशोत्सवात घरो घराघरातून म्हटल्या जाणारं अथर्व शीर्ष हे अनेक वर्षांपासून आपल्या शाळेत नित्य नियमाने शिकवलं जातं, म्हटलं जातं आणि आत्ताच्या मुलांना आणि माजी विद्यार्थ्यांना ते कायम स्मरणात राहतं. केवळ बुद्धिमान विद्यार्थी घडवणे किंवा विद्यार्थ्यांना घडवून त्यांना नोकरीसाठी तयार करणे एवढंच आम्ही करत नाही, तर एखादा कारखानदार, एखादा छोटा लघुउद्योजक तयार करण्याचे काम सुद्धा आपल्या शाळेत एच एस सी व्होकेशनल विभागातर्फे केलं जातं. आजही शाळेमध्ये इलेक्ट्रिकल आणि अकाउंटिंग या दोन्ही शाखा कार्यरत आहेत. अशी आपली शाळा, तुम्हा आम्हा सर्वांची शाळा.
आजही गणेशोत्सव तेवढ्याच उत्साहात साजरा करते. गणराज्य दिनाच्या सोहळ्यात शाळेच्या N C C, scout guide विभागाच्या परेडने आजही दिमाखात झेंडा फडकविला जातो. स्पोर्ट्स विभागात आजही जुन्या खेळाडूंप्रमाणे विद्यार्थी बाजी मारतात. या सगळ्यांना सीमा नाही. भारतीय सेनेच्या पलीकडे, भारतीय सीमेच्या पलीकडे देश विदेशात असून सुद्धा शाळेवर माया करणारं, प्रेम दर्शवणारे आजही विद्यार्थी आहेत. या सगळ्यांचे यशाला, पराक्रमाला, प्रगतीचे प्रगतीला, शाळेचे वैभवाला मूक साक्षीदार म्हणून आशीर्वाद देणारं, आपल्या सगळ्यांच्या खोडेल आठवणींची शिदोरी जपणारं चिंचेचं झाड, आमची वास्तू, हे आमचं वैभव कायम आहे, कायम राहील आणि कायम राहो. दिगंतात आपल्या शाळेची कीर्ती पसरो, हेच सप्तर्षींच्या चरणी आज मागणं मागते. तुम्हा आम्हा सर्वांच्या आठवणीसाठी आपली शाळा हा छोटासा माहितीपट आम्ही तयार करण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून शाळेची सगळ्यांना माहिती राहावी, नवीन येणाऱ्या लोकांना ती माहिती स्मृतीत असावी आणि आपल्या शाळेला या माध्यमातून सोशल मीडियावरती स्थान मिळावं. नवीन आधुनिक जगात सोशल मीडिया या माध्यमातून आपल्या शाळेला तिथपर्यंत नेणारे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचविणारं आपलं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट, त्यामध्ये विशेष मला नाव घ्यावं, विशेषत्वाने मला नाव घ्यावंसं वाटतं ते श्री प्रशांत चौधरी यांचं. हा छोटासा माहितीपट तयार करण्याचा आम्ही प्रयत्न केला. बरंच काही सुटून गेलं, बरंच काही सांगायचं राहिलं. क्षमाप्रार्थी त्या सगळ्यांची. शाळेचे आजवरचे सर्व संचालक, सर्व प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, सर्व पदाधिकारी, सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, चतुर्थ श्रेणी कर्मचारी वृंद, आमचे लाडके विद्यार्थी, आमच्यावर विश्वास दाखवणारे आमचे सर्व पालकवृंद, आपणा सगळ्यांच्या कायम ऋणात आम्ही राहू इच्छितो. आपला विश्वास, आपला स्नेह असाच वाढत राहो हीच अपेक्षा. धन्यवाद.